श्री परशुराम हे हिंदू धर्मातील एक अत्यंत पूजनीय अवतार मानले जातात. ते भगवान विष्णूंचे सहावे अवतार होते. त्यांचा जन्म ब्राह्मण कुलात झाला असला तरी त्यांनी क्षत्रिय धर्माचे पालन करून अन्यायाविरुद्ध शस्त्र उचलले. म्हणूनच त्यांना ब्राह्मण व क्षत्रियांचे अद्वितीय संमेलन असे मानले जाते. श्री परशुराम यांचा जन्म महर्षी जमदग्नी आणि रेणुका यांच्या पोटी झाला. ते अत्यंत विद्वान, पराक्रमी आणि तपस्वी होते. लहान वयातच त्यांनी वेदशास्त्रांचे ज्ञान संपादन केले. त्यांचं बालपण कठोर तपश्चर्येमध्ये गेले. परशुराम यांचे मूळ नाव राम होते, पण त्यांनी परशु, एक प्रकारचे युद्धास्त्र धारण केल्यामुळे त्यांना परशुराम म्हणजेच परशु धारण करणारा राम असे म्हणू लागले. कहाणीप्रमाणे त्यांचे वडील महर्षी जमदग्नी यांना राजा कार्तवीर्य अर्जुन या क्षत्रिय राजाने अन्यायाने मारले. त्याचा बदला घेण्यासाठी परशुरामाने क्षत्रियांचा नाश करण्याचा संकल्प केला. असे मानले जाते की त्यांनी 21 वेळा पृथ्वी क्षत्रियविहीन केली. परशुराम यांचे क्रोधाचे रूप अतिशय भयानक होते, पण त्यामागे अन्यायाविरुद्ध लढण्याची तीव्र भावना होती. परशुराम हे कालांतराने शांततेच्या मार्गावरही वळले. त्यांनी अनेक शिष्यांना शस्त्रविद्या शिकवली. महाभारतातील भीष्म, द्रोणाचार्य आणि कर्ण हे त्यांचे प्रमुख शिष्य होते. विशेषतः कर्णाला त्यांनी युद्धशास्त्र शिकवले होते हे उल्लेखनीय आहे. श्री परशुराम यांचा उल्लेख रामायण, महाभारत आणि विविध पुराणांमध्येही येतो. रामायणात त्यांचा पराक्रम रामाशी झालेल्या भेटीत दिसतो, जेव्हा त्यांनी शिवधनुष्य मोडल्यावर रामाला आव्हान दिले होते. श्री परशुराम यांचा एक वैशिष्ट्यपूर्ण गुण म्हणजे त्यांना चिरंजीव म्हणजेच अमरत्व प्राप्त आहे. असे मानले जाते की ते आजही जिवंत असून भविष्यकालीन कल्की अवताराच्या आगमनाची वाट पाहत आहेत. त्यामुळेच परशुराम हे 8 चिरंजीवांपैकी एक मानले जातात. आजही भारतात विशेषतः महाराष्ट्र, केरळ, गोवा आणि कर्नाटक या राज्यांत श्री परशुरामांची पूजा केली जाते. महाराष्ट्रात परशुराम जयंती मोठ्या श्रद्धेने साजरी केली जाते. त्यांच्याविषयी अनेक मंदिरे व भक्तिगीते प्रचलित आहेत. त्यांच्या जीवनातून आपल्याला हे शिकायला मिळते की अन्यायाविरुद्ध उभे राहणे हीच खरी वीरता आहे. परशुराम हे केवळ युद्धाचे प्रतीक नसून त्यांचे जीवन संयम, शिस्त, गुरुशिष्य परंपरा आणि धर्मसंरक्षणाचे मूर्तिमंत उदाहरण आहे.